ह्या दोन चड्या आहेत. ह्या चड्या आम्ही फक्त आणि फक्त चिवसाठी घेऊन आलेलो आहे, राजेशासाठी नाही. बाथरूमला जाणारे बल्ब घेऊन.
असं जायचं.
तर हे बघा, हे बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
तर अशा पद्धतीने येस, ओके, थांबा आता, आता आम्ही बोलतो.
आता मी फिरू,
हा
आता थांबा, आता बघा, हे बघा आम्ही काय केलंय बघा, हे बघ,
मी फिरू.
अशी फिर, अशी फिर, अशी फिर.
हम्म बोला.
हां, तर अशा पद्धतीने आम्ही shopping करून आलेलो आहे. shopping अशी केली आहे, याच्यामुळे केलेली आहे, तुमच्यातल्या कोणीतरी एक अशी कमेंट केली होती, या बाईकडं फक्त हे गाऊनच आहेत का?
लिंकडे
तर तुम्हाला मला सांगायचं आहे की त्याच्यासाठीच आम्ही हिच्यासाठी खरेदी करून आणलेली आहे काही गोष्टी.
लय दिवा लावला खरेदी करून. काय खरेदी करून आणली आहे?
खरेदी अशी केलेली आहे की दाखव काय काय खरेदी केली.
हे बघा, माझ्यासाठी खरेदी केली. हे हे बघा, माझ्यासाठी खरेदी केली.
मोठे बोल जरा. हम्म.
माझ्यासाठी केली ना.
हो, हे झालं चिवसाठी आणि माऊसाठी. हम्म. हे ठेवा साईडला. अजून काय काय आहे? हा डबा कोणासाठी? हा डबा कोणासाठी?
माझी.
तुझे? बर, ओके. अजून काय काय आणलेलं आहे? हा बल्ब, हे चार्जिंगचे बल्ब आहेत. तर हे चार्जिंगचे बल्ब D Mart पाचशे नव्याण्णव रुपयाला होत होते प्राईस. बाहेर जर घ्यायला गेलो आपण तर पाचशे नव्याण्णव रुपयाला भेटतात, पण D Mart आम्हाला स्वस्तामध्ये भेटले तीनशे एकोणसाठ रुपयाला एक बल्ब. तर आम्ही दोन उचलून आणले. अशा पद्धतीने इथं बाहेर भरपूर आता लावायची, इथं भरपूर अंधार बिंधार होतो. तर चार्जिंगचे बल्ब आणि आमची इथं लाईट जाते सारखी, म्हणून हा चार्जिंगचा बल्ब.
पाऊस आला की लाईट, पाऊस आला की लाईट.
हा, तर अजून कुठली गोष्ट आहे दाखव लवकर, पटापट पटापट काढा.
हे बघा, माझ्यासाठी घेऊन आले.
हे हे आमच्या चिवसाठी घेतलेलं आहे. तुझ्यासाठी काय दादा? हे बघा, मस्त आहे ना?
मग तुम्ही बोलले ना मला गाऊनवरच बघतात सगळे, म्हणून तुझ्यासाठी shopping करू.
हां, ते हे अशा पद्धतीने हे चिवसाठी आहे. ओके, तर तुम्ही गेस करा ह्याच्यासाठी काय काय असेल, यासाठी काय shopping केली असेल. हे बघा, हे टी शर्ट असंच टाकलेलं आहे, हे एक्सेल आलेलं आहे आणि हे विचार केला मी घालावं, पण हे लईच मोठं झालं आहे, आता कळानच काय.
shopping करायला गेलेली माझ्यासाठी.
हां, आणि हे माझ्यासाठी आलेलं आहे. अजून काय काय आहे आपल्याकडे, चला दाखवा पटापट पटापट दाखवा. हे हे अशा पद्धतीने हा शर्ट सुद्धा माझ्यासाठी आहे, पण राजेश हां, कारण हे माझ्यासाठी आहे, पण ही राजश्री घालू शकते.
shopping करायला गेलेली माझ्यासाठी.
हा बेस्ट शर्ट आहे, घालू शकते.
नको मला तुमचा, माझ्यासाठी घ्यायचं होतं ना.
हां, तर ह्या दोन चड्या आहेत. ह्या चड्या आम्ही फक्त आणि फक्त चिवसाठी घेऊन आलेलो आहे, राजेश्रीसाठी नाही. चला दुसरं काय आहे तुझ्यासाठी बघूयात आपण. <laughs> तर या अशा पद्धतीने राजश्रीसाठी आ राजश्रीची shopping आता बाहेर निघत आहे आणि तुम्ही आता राजश्रीला या गाऊनमध्ये बघणार नाहीत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता तुम्ही हिला आता तुम्ही ह्या गाऊनमध्ये बघणार आहेत तिला.
आता तुम्ही मला आता तुम्ही मला ह्या गाऊन मध्ये बघा.
अशा पद्धतीने आम्ही नवीन नवीन गाऊन आणलेले. आता जुन्या गाऊनमध्ये नका बघू, तुम्ही नवीन गाऊनमध्ये बघा, ठीक आहे. पण तुम्ही गाऊनमध्येच बघा हिला. गरीब असल्यावर साड्या घरात पडू नयेत आमच्या, त्या काय घालत नाही आम्ही.
साड्या कधी घेणार? पडून आहेत तुमच्या?
हो, म्हणजे तुझ्या साड्या घरात पडू दे. तर अजून काय काय आहे बघू जरा.
झालं, संपलं माझं shopping.
तर अजून एक गाऊन आहे, हा एक गाऊन तुम्ही ध्यानात ठेवा. आता हा पण गाऊन पुढे येणार आहे व्हिडिओमध्ये, कंटिन्युअस गाऊन येणारच आहे, है ना. तर अशा पद्धतीची shopping झालेली आहे आमची. अजून काय काय आहे?
संपलं.
संपलं, तुला संपलेला आहे.
म्हणजे खोदा पहाड निकला चूहा मेरे लिए, अब लिया दोनों के लिए.
मला सांगा, घरामध्ये कोण जीन्स पॅन्ट टॉप घालून व्हिडिओ बनवू शकतं किंवा घरामध्ये कोण जीन्स पॅन्ट टॉप घालतं, नाईट पॅन्ट वगैरे घालू शकतं? ए काय झालं बघ तिला, काय झालं बघ.
तुला सांगितलेलं हे बिलकुल
हां, तर तुला मला सांग, तू मला सांग, shopping आवडली का तुला?
माझ्यासाठी केली तर आवडेल ना.
एवढीशी shopping तीन हजाराची झालेली, दोन हजार आठशे रुपये गेलेले आणि बाकी येण्या जाण्याचा खर्च म्हणून सगळं तीन हजार रुपये झाले. ठीक आहे, खाणं पिणं.
दिवा लावला. मी दोन गाऊन घेईपर्यंत त्यांनी एवढी बाकीच्या वस्तू उचलल्या. मी म्हणलं दोन गाऊन घेऊन येऊयात पटकन जाऊन माझ्यासाठी.
हां, तर
तर माझं तर घ्यायचं राहिलं बाजूला, ह्यांचं दोघांचंच चालू झालंय. हे बघा, काय गरज आहे का हे घ्यायची?
शिवला पण पॅन्टी नव्हत्या, काय करत? टू व्हीलरवर गेलो कचरा जातो ना डोळ्यात,
मग काय दोन दोन एक होता तिच्याकडे.
शिवसाठी नको का? मग असू दे ना, ते दिलं ना. येता येता, हां येता येता आम्ही रस प्यायला थांबलो. तिथे एक त्या रसवाल्याची एक मुलगी होती, तीन वर्षाची होती, तिला लय आवडला हिचा चष्मा ब्ल्यूवाला. मग तिने ब्ल्यूवाला घ्यायला गेला, ही काय द्यायना. मग हिचा रेडवाला आम्ही घेऊन गेलो होतो, तो तिला दिला आहे ना. त्या दिदीला दिला ना रेडवाला चष्मा. काय बोलली ती? Thank you बोलली ना तुला? काय नाव होतं तिचं? ज्ञानेश्वरी. काय नाव होतं? ज्ञानेश्वरी नाव होतं तिचं. खूप दिवसानंतर मी नाव ऐकलं, ज्ञानेश्वरी.
जर तुम्हाला पण आता मी फ्रीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करते, आम्हाला काही पैसे बिशे नाही भेटत ह्याचे ॲडव्हर्टाईज करायचे.
थांब शिव.
खूप छान बल्ब आहे, बल्ब आहे हा फिलिप्सचा स्टेलर लाईट, म्हणजे लाईट गेल्यानंतर फोर आवर बॅकअप आहे.
हा
जेव्हा लाईट असते तेव्हा आपने आप चार्ज होणार आणि लाईट गेल्यानंतर हा चार तास चालणार आहे हा बल्ब. एक ऑलरेडी आमच्या किचनमध्ये आहे, पण आता लहान मुलं असल्यामुळे आम्ही अजून दोन आणलेले आहेत, एक बाहेर लावण्यासाठी आणि एक बेडरूममध्ये लावण्यासाठी.
हा, जे जे खेड्यामध्ये वगैरे राहतात, ज्यांची तर सारखी लाईट जाती, ते हा बल्ब लावू शकतात.
आम्ही दोन वर्षापूर्वी घेतलेला, तो अजून चालतोय, पण आता तेव्हा आम्ही एक असं बाहेर वगैरे लावायची का
हम्म. काढू नको, पडन फुटन. आणि फिलिप्सचाच मला असं वाटतं सिस्का, फिलिप्स वगैरे ह्या कंपनी, ह्या कंपनी चांगल्या कंपन्या आहेत. आणि जे घे खेडेगावात राहतात ना, त्यांची लाईट इथं सारखी जात असेल ना, तर हा बल्ब त्यांनी वापरावा, मला पण असं वाटतं. कारण की एकदम प्रकाश, एकदम प्रखट प्रकाश पडतो, एकदम मस्त प्रकाश पडतो. आमचा चांगला एक्सपिरियन्स आहे.
वन इयर वॉरंटी दिली आहे त्यांनी, इथे डेट वगैरे लिहून दिली आहे कधी घेतलेलं काय वगैरे.
हम्म. हम्म. बरं जाऊ दे. shopping झाली अशा पद्धतीची आमची. हे बघा, प्रोडक्टिव्ह shopping च आहे आमची, काय वाईट खर्च खर्च नाही, ज्या लागतात गोष्टी त्याच आहे.
पण कपडे नव्हते ह्यांना, टी शर्ट नव्हते ना, बनेलवरच व्हिडिओ बनवतात.
बनेल वगैरे. उद्यापासून टी शर्ट घालून व्हिडिओ बनवेल, ठीक आहे.
चला मम्मीकडे देते घालती. चला आता आम्ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. खतम आहे ना? तुला काय बोलायचं का?
झाले व्हिडिओ.
कमेंट कमेंट विषयी काही बोलायचं का?
ह्यांनी काय माझ्यासाठी shopping केली नाही. मी माझेच गाऊन थोडे विरघळलेत आणि तेच तेच गाऊन उन्हाळ्यामध्ये सगळे घाम घाम होऊन ते जरा हे झालेत. आता पावसाळ्याच्या टाईप मटेरियल आणलंय मी की लवकर सुकतील वगैरे. ह्यांनी काय घेतलं नाही माझ्यासाठी आणि कधी घेणार पण नाही. घेणार का?
घ्या ना,
कधी घेणार?
घ्या ना, कधी पण घ्या ना.
काय घेतलं सांगा माझ्यासाठी? माझ्यासाठी shopping बोलता, काय घेतलं?
गाऊन गाऊन नाही घेतलं का तुला?
मग मीच घेतले ते.
मग क्रेडिट कार्ड वगैरे यूज केलं ना माझं,
हा, आणि आल्यावर काय बोलले?
मग पैसे भराय पैसे भराय नको क्रेडिट कार्डला.
पैसे भरायला दे.
बरं व्हिडिओ बंद करतो आम्ही अशा पद्धतीने. अरे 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 हां हां थांब व्हिडिओ बघू दे.
फालतूचा खर्च आहे ह्यांचा सगळ्या वरचा. एक बल्ब घे म्हणले तर मला सांगतात दोन बल्ब घे.
राजश्रीमध्ये एवढा चार्ज साठलेला आहे की आता ती चार्जिंग डिस्चार्ज करणार आहे. हां करा, कसं काय करतात. हे बघा याची कमाल, या बल्बची कमाल. बघ कसं आहे. हा आणि ह्यांना लय नवल वाटते यांना. <laughs> काय
असं घेऊन बसायचं, जायचं कुठे जायचं असलं तर आमची गरज नाही, जायचं बाथरूम बिथरूम मध्ये काढायचं बल्ब असा घेऊन.
मला द्यायच्या पत्ते.
ए गप ना, फुटला मा.
बाथरूमला जाणारे बल्ब घेऊन.
असं जायचं किंवा काय.
<laughs>